मसाजोग गावचे सरपंच संत देशमुख हत्या प्रकरणात सीआयडी आणि एसआयटीकडून तपासाची चक्रे वेगाने फिरवली जात आहेत. या हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणीच्या गुन्ह्यात अटकेत असलेला Walmik Karad याच्याभोवती कारवाईचा फास आवळला जातोय. सीआयडीच्या हाती Walmik Karad विरोधातील महत्त्वाचे पुरावे हाती लागले आहेत. मागील वर्षी नऊ डिसेंबरला संत देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. यामुळे राज्यात संतापाची लाट उसळली. ठिकठिकाणी आक्रोश मोर्चेही काढण्यात आले. या प्रकरणात आतापर्यंत सहा जणांना अटक केली असून एक जण अद्यापही फरार आहे. सीआयडी आणि एसआयटीच्या माध्यमातून जवळपास दीडशेहून अधिक जणांची चौकशी करण्यात आली. तपासाच्या दरम्यान काही महत्त्वाचे धागेदोरे हाती लागले आहेत. संत देशमुख हत्या प्रकरण खंडणीचा गुन्हा महत्त्वाचा ठरणार आहे. खंडणी प्रकरणातील आरोपी Walmik Karad यांनी विष्णू चाटे यांच्या मोबाईलवरून आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे दोन कोटींची खंडणी मागितली होती. सीआयडीच्या हाती महत्त्वाचे कॉल रेकॉर्डिंग आणि कॉल डिटेल्स हाती लागले. या संदर्भात Walmik Karad आणि विष्णू चाटे यांच्या आवाजाची तपासणी करणे सुरू आहे. कराड याने विष्णू चाटेच्या मोबाईलवरून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली. मागणी पूर्ण न केल्यास हातपाय तोडण्यासह कायमची वाट लावीन अशी धमकी Walmik Karad याने अधिकाऱ्याला दिली होती. या संदर्भात सुनील केदू शिंदे यांच्या तक्रारीवरून केज पोलिसांनी गुन्हा दाखल केला. सुनील शिंदे हे आवादा एनर्जी कंपनी प्रकल्प अधिकारी म्हणून काम करत आहेत. केज तालुक्यात विविध ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्पांची मांडणी आणि उभारणीच्या कामाची जबाबदारी आहे. राज्यात विविध शहरात कराडचे बँक खाती, वेगवेगळ्या शहरात मालमत्ता असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. एवढंच नाही तर पुण्यात सर्वात हाय प्रोफाईल समजल्या जाणाऱ्या मगरपट्टा सिटी आणि एफ सी रोड भागात वाल्मिक कराडची कोट्यवधी रुपयांची प्रॉपर्टी असल्याचं समोर आलं. जवळपास एकशे पंधरा कोटींची प्रॉपर्टी आज सुरेश धसांनी भरसभेत उघड केली. सुरेश धस म्हणाले, पुण्यातील जंगली महाराजा रस्त्यामागे येणारा दुसरा रस्ता एफ सी रस्ता आहे. एफ सी रोडला प्रसिद्ध वैशाली हॉटेल आहे आणि वैशाली हॉटेलच्या पलीकडे सुनील सुशील पाटील बिल्डर आणि छाजेडा त्यांच्यामध्ये पार्टनर आहेत. तिथे एफ सी रोडवर आकांनी सात दुकानं बुक केली. पुण्यात बुक केलेल्या एका दुकानाची किंमत तब्बल पाच कोटी रुपये आहे. मी बिल्डरकडून सर्व माहिती घेतली. सात दुकानांपैकी चार दुकाने स्वतःच्या नावावर आणि तीन दुकाने ही दुसऱ्या पत्नीच्या नावावर. एवढंच नाही तर या दुकानाशेजारी आठवे दुकान हे विष्णू बहीण सोनावणे यांच्या नावावर आहे. मी स्वतः जाऊन त्या संदर्भातील माहिती घेऊन आलो. वाल्मिक कराडचा हडपसरमधील एक फ्लॅट पंच्याहत्तर कोटींचा आहे. मगरपट्ट्यामध्ये वाल्मिक कराडने ड्रायव्हरच्या नावावर संपूर्ण फ्लोअर बुक केला. ॲमेनोरा पार्क मगरपट्टा सिटी इथे एका फ्लॅटची किंमत पंधरा कोटी रुपये आहे. पंधरा कोटीला एक फ्लॅट असताना तिथे वाल्मिक कराडच्या ड्रायव्हरच्या नावावर इमारतीचा एक अख्खा फ्लोअर आहे. फ्लोअरची किंमत पंच्याहत्तर कोटी आणि हा संपूर्ण फ्लोअरचा अक्कांनी चालकाच्या नावावर केला. एवढंच नाही तर अक्कांनी फ्लोअर बुक करण्याअगोदर बिल्डरकडे संपूर्ण टेरेस मागितला होता, मात्र बिल्डरने तो दिला नाही. आका अंबानीला मागे टाकतात की काय, आता अशी शंका मला येऊ लागली. वाल्मिक कराडच्या जमिनी कुठे कुठे आहेत? जमिनीविषयी माहिती देताना सुरेश धस म्हणाले, शिमरी पारगाव इथे पन्नास एकर जमीन, बार्शीत पन्नास एकर जमीन, शिमरी पारगाव इथे दहा एकर जमीन, वॉचमनच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन, जामखेड येथे दहा ते पंधरा एकर जमीन आहे.